Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
समरजित सिंग घाटगे, सूर्यकांता पाटील, माजी राज्यमंत्री माधव किन्हाळकर, बापूसाहेब पठारे, मदन भोसले, भाग्यश्री आत्राम, पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे अजित गव्हाणे, परळी काँग्रेसचे अध्यक्ष राज देशमुख, बबनदादा शिंदे, विलास लांडे, हर्षवर्धन पाटील, विवेक कोल्हे, अतुल बेनके, प्रवीण माने अशी कित्येक नावं घेता घेता श्वास थांबायला होईल, दम लागेल, इतकी मोठी रांग लागली आहे शरद पवारांच्या मागे. अर्थात ही मंडळी आत्तापर्यंत इतर कुठल्या तरी पक्षात होती, कुणी भाजपमध्ये होतं, कुणी अजित पवारांसोबत होतं, कुणी आणखी कुठं होतं. पण आता विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागलेली आहे तसतसं शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये नेत्यांची रीघ लागलेली आहे. शरद पवारांची तुतारी हे चिन्ह मिळावं यासाठी नेते शरद पवारांच्या दाराशी आहेत. आणि हाच प्रश्न आहे की नेमकं असं काय आहे की शरद पवारांच्या दारामध्ये इतक्या लोकांची रीघ लागलेली आहे, शरद पवारांकडे इतके नेते सततपणे तिकिटाची किंवा उमेदवारीची मागणी काय करतायत? तर दोन गोष्टी आहेत. शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष या पक्षामध्ये अजित पवारांनी वेगळी भूमिका घेऊन भाजपसोबत गेल्यानंतर फूट पडली. या फुटीनंतर शरद पवारांसोबत 14-15 आमदार राहिले, 2-3 खासदार राहिले आणि त्यांना सोबत घेऊन शरद पवारांनी पुन्हा एकदा पक्ष बांधण्याचा विडा उचलला. तुम्हाला आठवत असेल तर ज्या दिवशी अजित पवारांनी शपथ घेतली त्याच दिवशी शरद पवारांना तुमच्यासोबत किती आमदार आहेत हा प्रश्न पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये विचारला होता आणि त्यावेळेला शरद पवारांनी हात उंचावून मी एकटा आहे आणि मी एकटा हे सगळं पुन्हा बांधून दाखवीन अशा पद्धतीचा एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला होता. याचा अर्थ असा आहे की कुणी माझ्या मागे आहे किंवा नाही याची मला फिकीर नाही आहे असं शरद पवारांनी सुचवलं होतं. पण जसं म्हणतात की मैं चलता गया और कारवा बनता गया, तसं शरद पवारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत एक मोठी कार्यकर्त्यांची, नव्या कार्यकर्त्यांची, तरुण कार्यकर्त्यांची फळी बांधलेली आहे. पण हे शरद पवार का करू शकले त्याची कारणं आज आपण जाणून घेणार आहोत. एक, sharad pawar यांचा राजकारणातला अनुभव. जवळपास 60 वर्ष sharad pawar महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये कुठल्या ना कुठल्या अर्थानं केंद्रबिंदू म्हणून वावरत आहेत. महाराष्ट्राचं राजकारण कायम शरद पवारांच्या भोवती फिरत राहिलेलं आहे. त्यांनी काँग्रेसमध्ये असताना 4 वेळा मुख्यमंत्रीपद भोगलं, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, सोनिया गांधींवर विदेशीपणाच्या मुद्द्याचा आरोप केला. 4 महिन्यानंतर ते पुन्हा काँग्रेससोबतच सत्तेत आले. शरद पवारांकडं प्रचंड प्रमाणामध्ये कष्ट करण्याची तयारी आहे, चिकाटी आहे, ते अथक परिश्रम करतात, जनमानसामध्ये असतात, त्याचसोबत लवचिक राजकारण करण्याची त्यांची तयारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पवारांचा जर गुण कुठला असेल शरद पवारांचा तर तो ते स्वतःला अपडेट ठेवतात. अपडेट ठेवतात याचा अर्थ काय की sharad pawar आता 85 वर्षांचे जवळपास, 85व्या वर्षी सुद्धा sharad pawar आत्ताच्या तरुणांचे जे प्रश्न आहेत, आत्ताच्या तरुणांच्या मनामध्ये जी घालमेल आहे, आत्ताच्या समाजामध्ये ज्या पद्धतीचे समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांना आपल्याशी जोडून ते ह्या सगळे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे अगदी MPSCच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये रात्री 11 वाजता जाऊन बालगंधर्वाच्या बाहेर बसणं असो किंवा अतिवृष्टी झाल्यानंतर नाशिकच्या द्राक्ष बागायतदारांच्या थेटपणे मांडवात जाऊन तिथं त्यांच्यासोबत समस्या मांडणं असो किंवा सोयाबीन असेल किंवा ऊस शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं असो, असे प्रत्येक घटकाला जे जे भावतं, जे जे त्यांची समस्या आहे त्या सगळ्या समस्यांना शरद पवार एका प्रकारे त्याचं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे त्यांच्या समस्यांचं. आता मुद्दा असा आहे की मग एवढ्यामुळं शरद पवारांना महाराष्ट्रानं साथ दिली आहे का किंवा हे सगळे नेते त्यांच्या मागे लागलेत का? तर नाही. शरद पवारांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या विचारसरणीच्या विरोधातल्या विचारसरणीचा आवाज बनून किंवा त्यांचा एक चेहरा बनून शरद पवार समोर उभे आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकत नाही, महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्र एकाधिकारशाहीला भीक घालत नाही, अशा पद्धतीची जी मानसिकता आहे त्याला शरद पवारांनी, त्या भावनेला शरद पवारांनी हात घातलेला आहे. आणि त्यामुळं शरद पवारांनी मोदी आणि शहा यांच्या फोडाफोडीच्या राजकारणाच्या विरोधातलं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. एका प्रकारे महाराष्ट्रातले तीन पक्ष एकत्र आणण्याची किमया त्यांनी केली. केवळ भावना असून चालत नाही, प्रॅक्टिकल राजकारण पण तितकंच महत्त्वाचं आहे. शरद पवारांना लक्षात आलं की आपल्याला आत्ता सध्या इतर मित्रांची गरज आहे. त्यांनी मोठा भाऊ म्हणून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मान्यता दिली, त्यांनी शिवसेनेला अधिक जागा लढण्याची मुभा दिली, त्यानंतर काँग्रेसला दिली आणि स्वतः केवळ 10 जागा शरद पवार लढले. मात्र त्या 10 जागांमध्ये सुद्धा शरद पवारांचा स्ट्राईक रेट सध्या सगळ्यात उत्तम राहिला. 8 जागा शरद पवारांच्या निवडून आल्या. म्हणजे आपल्याला ज्या ज्या प्राप्त परिस्थितीमध्ये अधिकाधिक यश संपादन करण्याची एक तयारी किंवा चिकाटी, त्यासाठी जे परिश्रम, त्यासाठीची मुत्सद्देगिरी शरद पवारांनी दाखवली. आतापर्यंत भाजपला किंवा अमित शहा यांना चाणक्य संबोधलं जातं, त्यांच्या रणनीतीला एका प्रकारे छेद देऊ शकेल अशा पद्धतीचा नेता नाही असं म्हटलं जायचं, पण शरद पवारांनी त्यालासुद्धा छेद दिला. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नेत्यांना शरद पवारांच्यापासून दूर नेऊन भाजपनं आपल्यासोबत उभं केलं होतं त्या त्या नेत्यांना पुन्हा एकदा आपल्यासोबत आणण्याची किमया शरद पवारांनी करून दाखवली. आणि त्यासाठी म्हणजे त्याची सुरुवात जी झाली ती सुरुवात आपल्याला माहिती आहे की माढ्यामधून झाली. धैर्यशील मोहिते पाटील म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे, त्यांना त्यांनी आपल्यासोबत घेतलं. तिकडे शाहू महाराजांना त्यांनी सोबत घेतलं. एक सिम्बॉलिक राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला. फुले शाहू आंबेडकरांचे वारसदार सोबत घेण्याचे प्रयत्न त्यांनी केला. आणि या सगळ्यामधून शरद पवारांनी स्वतःची इमेज एक महाराष्ट्राच्या सध्याच्या भाजपच्या प्रणित जे राजकारण चालू आहे त्याला छेद देणारा एक नेता म्हणून उभी केली. 85व्या वर्षीसुद्धा शरद पवारांना ज्या पद्धतीचं ट्रॅक्शन लाभलं ते ट्रॅक्शन भल्या भल्या नेत्यांना स्वतःच्या तरुणपणीसुद्धा लाभलेलं नाही. त्याचं सर्वात मोठं उदाहरण काय आहे तर आता आपण बघतोय की माढ्याची पुन्हा एकदा शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यातून राजकारणाला सुरुवात केलेली आहे. शरद पवारांनी एका प्रकारे वय झालेल्या नेत्यांना जसं मार्गदर्शक मंडळात पाठवून दिलं जातं भाजपमध्ये, त्याच्या उलट राजकारण केलं शरद पवारांनी. वय झालेल्या नेत्यांचा अनुभव, त्यांचा असलेला अधिकार वापरून शरद पवारांनी या सगळ्या नेत्यांना एकमेकांशी जोडलं. उदाहरणार्थ लोकसभेला सुद्धा सुशीलकुमार शिंदे असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, त्या सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी सोलापूरचं चित्र बदलण्याचा प्रयत्न केला. इकडं 72-75 वर्षांचे छत्रपती शाहू महाराज त्यांना सोबत घेऊन चित्र बदलण्याचा प्रयत्न केला. नव्या तरुणांना संधी देत निलेश लंकेंना अजित पवारांपासून तोडून आपल्यासोबत घेऊन त्यांना संधी देण्याचा प्रयत्न केला. भास्कर भगरे यांच्यासारख्या नेत्याला उभं करून एक सामान्य कुटुंबातला एक उमेदवार त्यांनी लोकसभेपर्यंत पोहोचवला. अशी अनेक उदाहरणं आपल्याला शरद पवारांनी लोकसभेमध्ये जी कमाल केली त्याची देता येतील. याचा अर्थ काय आहे की विधानसभेला ही रीग लागण्याचं कारण आहे शरद पवारांनी स्वतःच्या पक्षाचं महत्त्व, स्वतःच्या राजकारणाचं महत्त्व आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचं महत्त्व हे सिद्ध केलेलं आहे. आत्ता जनमानसामध्ये अजित पवार यांच्या पक्षापेक्षा सुद्धा sharad pawar यांच्या पक्षाला लोकांनी अधिक मान्यता, लोकमान्यता दिलेली दिसते, मतांच्या माध्यमातून दिलेली दिसते, ती आपल्याला लोकसभेमध्ये जाणवलेलं आहे. आणि म्हणून आपण बघतोय की ही सगळी मंडळी ज्यांची मी नावं घेतली आत्ता, ती सगळी मंडळी शरद पवारांच्या पक्षासोबत आपल्याला जोडून घेतलं जावं यासाठी प्रयत्न करतात. कधी काळी याच मंडळींनी विविध कारणं दिलेली होती, कुणी आपल्या कारखान्याचं कारण दिलेलं होतं, कुणी आपल्या सहकारी संस्थेचं कारण दिलेलं होतं, कुणी ईडीच्या चौकशीचं कारण दिलेलं होतं, कुणी इन्कम टॅक्सच्या चौकशीचं कारण दिलेलं होतं. पण ही सगळी कारणं आता त्यांना तितकीशी महत्त्वाची वाटत नाहीत आणि ही सगळे नेते मंडळी आता शरद पवारांसोबत आपण जावं यासाठी प्रयत्न करतात. माढ्याचंच उदाहरण घ्या. माढ्यामध्ये बबनदादा शिंदे जे 6 वेळा निवडून आलेले आहेत, सुरुवातीला ते 1995ला अपक्ष म्हणून निवडून आले होते, त्यानंतर ते 99 पासून राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून येतात. ते अजित पवारांसोबत गेले, त्यांच्या कारखान्याचे काही प्रश्न होते, पण आता ते त्यांच्या मुलगा रणजितसाठी तिकीट मागतायत, रणजित शिंदेंसाठी. दुसरीकडे त्यांचेच बंधू जे आहेत रमेश शिंदे, त्यांचा मुलगा धनराज, तो शरद पवारांकडे तिकीट मागतो आहे माढ्यामधून. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तीनही जिथले ताकदीनं निवडून येण्याची क्षमता असलेले तीनही उमेदवार येऊन शरद पवारांकडे तिकीट मागतायत. अशी परिस्थिती शरद पवारांनी घडवून आणलेली आहे. <coughs> आपण बघतोय विलास लांडे भोसरीचे आमदार होते आणि तिथून 2014ला महेश लांडगे निवडून आले, जे आधी राष्ट्रवादीतच होते. आता विलास लांडे पुन्हा अजित पवारांकडून शरद पवारांकडे येताना दिसतात. हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेण्याची तयारी अशी चर्चा आहे. हर्षवर्धन पाटलांनी तसे संकेत दिलेले आहेत. अजित पवारांनी वारंवार शब्द देऊन सुद्धा तो शब्द पाळला नाही, आपल्याला इंदापूरची जागा रिकामी करून दिली नाही, त्याचं शल्य हर्षवर्धन पाटील यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील शरद पवारांकडे येण्याचा प्रयत्न करतात. विवेक कोल्हे कोपरगावमध्ये, आशुतोष काळे जे राष्ट्रवादीचेच आमदार आहेत, त्यांना काही हजार म्हणजे अवघ्या काही 1700-1800 मतांनी ते निवडून आलेले होते आणि त्यांच्याविरोधात विवेक कोल्हे आता शरद पवारांना येऊन भेटून गेले आहेत. अतुल बेनके यांनी वारंवार शरद पवारांची भेट घेतलेली आहे, अर्थात शरद पवारांनी त्यांना अजूनही प्रतिसाद दिलेला नाही आहे, पण ते येऊन भेटून गेले आहेत. प्रवीण माने इंदापूरचे नेते आहेत, आपल्याला कल्पना आहे, सोनाई दूध प्रकल्प त्यांच्या गाजलेला प्रकल्प आहे आणि प्रवीण मानेंची मागणी आहे की हर्षवर्धन पाटील यांच्यापेक्षा आम्ही तुमच्यासोबत कायम राहिलेलो आहोत, राष्ट्रवादी फुटल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सोडून गेलो आहोत, त्यामुळं आमचा विचार तुम्ही करावा. समरजित सिंग घाटगे कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्या विरोधात एक तगडं नाव उभं करण्यामध्ये शरद पवारांनी यश मिळवलेलं आहे. समरजित सिंग घाटगे यांचा प्रवेश गैबी चौकामध्ये झाला आणि आता समरजित सिंग घाटगे सातत्यानं कागलच्या विकासाचा आणि जे राजकारण खऱ्या अर्थानं हसन मुश्रीफ यांनी केलं ते निष्ठेचं नव्हे तर निष्ठेच्या सौदा त्यांनी केला, अशा पद्धतीची लाईन घेऊन ते समोर आले. बापूसाहेब पठारे, आपल्याला कल्पना आहे, वडगाव शहरीचे आमदार होते. वडगाव शहरीचे आमदार असताना त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर वडगाव शहरीमधून सुनील टिंगरे निवडून आले, पण सुनील टिंगरे अजित पवारांसोबत गेल्यानंतर शरद पवारांनी पुन्हा एकदा बापूसाहेब पठारेंना आपल्यासोबत जोडलेला आहे. आणि सुनील टिंगरेंनी कशी अग्रवाल यांच्या मुलाला मदत केली पोर्शे कार प्रकरणामध्ये आणि त्याचा कसा आम्ही हिशोब निवडणुकीत चुकता करू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. मदन भोसले, आपल्याला कल्पना आहे की प्रतापराव भोसले यांचे चिरंजीव आहेत मदन भोसले. प्रतापराव भोसले शरद पवारांचे विरोधक मानले जातात, मात्र आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये शरद पवारांनी तो सगळा जो किलमिश होता ते दूर करून मदन भोसले यांना सुद्धा जवळ करण्याचे प्रयत्न चालवले आहेत. वाईमधून ते निवडणूक लढू शकतात, वाईमधून ते एकदा आमदार राहिलेले आहेत. सध्या मकरंदबा पाटील तिथले आमदार आहेत जे अजित पवारांसोबत आहेत. कारखान्यांचे प्रश्न आहेत त्यामुळे ते त्यांच्यासोबत गेलेत असं म्हटलं जाते. भाग्यश्री आत्राम, ज्या धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या आहेत, ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. धर्मराव बाबा आत्राम यांनी या निवडणुकीमध्ये भाग्यश्री आत्राम यांना संधी देऊ असं सांगितलं होतं, पण तसं चित्र न दिसल्यामुळे भाग्यश्री आत्राम यांनी आता तुतारी हातात घेतलेली आहे. अजित पवार तिथं म्हणाले की घरात फूट पाडू नका, त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. त्यावेळेला भाग्यश्री आत्राम म्हणतात तुम्ही आम्हाला काय शिकवताय, तुम्ही शरद पवारांना सोडलं. त्या भाग्यश्री आत्राम यांनी तुतारी हातात घेतले. सूर्यकांता पाटील शरद पवारांसोबत दीर्घकाळ काम केलेलं होतं, मधल्या काळामध्ये भाजपसोबत गेलेल्या होत्या, मात्र गेल्या 10 वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीनं राजकारणामध्ये त्या सक्रिय फारशा राहिलेल्या नव्हत्या. त्या पुन्हा एकदा हिंगोलीच्या नेत्या आहेत, त्या शरद पवारांसोबत आलेल्या आहेत. माजी राज्यमंत्री माधव किनाळकर आलेले आहेत. पिंपरी चिंचवडमधले अजित पवारांचे उजवे हात मानले जाणारे पिंपरी चिंचवडच्या राष्ट्रवादीचे प्रमुख अजित गव्हाणे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत येऊन राष्ट्रवादीच्या शरद पवारांना भेटून गेले आहेत. आता ही यादी जी आहे ही वाचता वाचता दम लागेल अशी परिस्थिती आहे आणि याचं कारण असं आहे की स्थानिक राजकारण, तिथले मुद्दे, तिथली जातीय समीकरणं, त्यासोबतच लोकांच्या मनामध्ये असलेली नाराजी, ॲग्रेरियन क्रायसिस असेल म्हणजे शेतमालाला भाव न मिळणं असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, आत्ताच्या घडीला शिवरायांचा पडलेला पुतळा असेल, महाराष्ट्राची अस्मिता असेल, गुजरातमध्ये गेलेले उद्योग असतील, अशा सगळ्या प्रश्नांना सोबत घेऊन शरद पवार लढण्याचा प्रयत्न करतायत, जनमानस जागवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला प्रतिसाद लोकांचा लोकसभेमध्ये मिळाल्यामुळं ही यादी आपल्याला आत्ता बघायला मिळते की ज्या यादीमधले बहुतेक लोक शरद पवारांसोबत येण्यासाठी तयारी करतायत. आता प्रश्न असा आहे की मग याच्यासाठी शरद पवार जे करतायत त्याला काही भाजपकडे उत्तरच नाही आहे का? तर तसं नाही आहे. भाजपसुद्धा तगडे प्रयत्न करते. भाजपची आपल्याला कल्पना आहे की भाजपचं ग्राउंडवरचं वर्क जे असतं ते अत्यंत मायन्यूट असतं, मायक्रो प्लॅनिंग करण्यात भाजप वाकबगार आहे. त्यामुळं भाजपनं आपले नेते जरी आत्ता अडचणीत जिथं जिथं ज्या सीट्स आहेत, जे जे लोक आपल्याला सोडून चालले आहेत तिथे तिथं पर्याय उभे करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. पण मुद्दा असा आहे की अशाच ठिकाणावरची लोक सध्या भाजपकडून सोडून जात आहेत ज्या ठिकाणी एकतर अजित पवारांचा नेता तिथं उभा राहणार आहे किंवा तिथं शिंदेचा नेता उभा राहणार आहे. म्हणजे जिथं जिथं भाजपच्या नेत्याला संधी मिळत नाही तिथे सगळे लोक शरद पवारांकडे एक संधी म्हणून बघतायत आणि ती संधी केवळ शरद पवारांच्यात का दिसते, काँग्रेसमध्ये का दिसत नाहीये किंवा उद्धव ठाकरेंमध्ये का दिसत नाहीये? तर त्याचं कारण आहे की शरद पवारांचं राजकारण, त्यांची कष्ट करण्याची तयारी, त्यांचं जनमानसामध्ये असलेला विश्वासार्हता, त्यांनी लोकसभेला सिद्ध केलेली स्वतःची ताकद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य.
महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये किंवा जगामध्ये जी जी लोकं यशस्वी झालेली आहेत, अमिताभ बच्चन घ्या, सचिन तेंडुलकर घ्या किंवा शाहरुख खान घ्या, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ती लोकं त्यामुळंच यशस्वी झाली, कारण त्यांनी सातत्य राखलं. स्वतःच्या कामामधलं सातत्य राखणं ही सोपी गोष्ट नाही आहे. sharad pawar हे गेली 60 वर्ष सातत्यानं लोकांमध्ये राहत आहेत, लोकांचे प्रश्न मांडत राहत आहेत. त्यांच्याकडे सत्ता आहे किंवा नाही याने अद्यापपर्यंत शरद पवारांना फरक पडलेला नाही आहे. त्यांच्याकडची गर्दी आजही सकाळी 7 वाजता sharad pawar त्याच उत्साहानं कामाला लागतात. सत्ता गेल्यानंतर खऱ्या अर्थानं अनेकदा नेते अस्त पावताना दिसतात, मात्र sharad pawar यांचं राजकारण हे सत्तेच्या राजकारणापेक्षा लोकांच्या राजकारणामध्ये त्यांची ऊर्जा जी आहे ती दडलेली आहे. sharad pawar जेव्हा जेव्हा लोकांमध्ये असतात तेव्हा तेव्हा त्यांची ऊर्जा ओसंडून वाहते. अजित पवारांनी एका प्रकारे बंड करून शरद पवारांना नव्या ऊर्जेनं लढण्याची प्रेरणा किंवा नव्या ऊर्जेनं लढण्यासाठी उद्युक्त केलं आणि फिनिक्स पक्षाप्रमाणे शरद पवारांनी लोकसभेमध्ये ते यश मिळवलं. विधानसभेमध्ये काय होणार आहे माहिती नाही आहे, मात्र शरद पवारांकडे लागलेली रीघ थांबवणं हे भाजपसमोरचं आत्ताचं सर्वात मोठं चॅलेंज आहे. दुष्यंत कुमारांनी म्हटलं होतं की कौन कहता है आसमान में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. कधी काळी आपल्याला कल्पना आहे की काँग्रेसला हरवणं अशक्य आहे असं म्हणणाऱ्या नेत्यांना बाजूला करून अशा पद्धतीच्या भावनेनंच नरेंद्र मोदी उभे राहिलेले होते आणि त्यांनी काँग्रेसला अक्षरशः 40 जागांवरती आणून ठेवलं 2014ला आणि एकट्या भाजपला 303 जागा मिळालेल्या होत्या. दुसऱ्या बाजूला आत्ता तशाच पद्धतीनं लढण्याची हिंमत, धमक किंवा ताकद sharad pawar दाखवत आहेत. जी राष्ट्रवादी 14-15 आमदार आणि 2-3 खासदारांवरती राहिली होती, ती राष्ट्रवादी आता महाराष्ट्रातल्या सर्वात लाडका पक्ष किंवा सर्वात हवाहवासा पक्ष असणाऱ्यांच्या यादीमध्ये आलेली आहे. नेत्यांची रीघ sharad पवारांकडे आहे. फक्त असं आहे की या निवडणुकीमध्ये ती कमाल होणार का, कारण दुसऱ्या बाजूला शिंदेंनी माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यामुळं अनुदान देणं असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकासाचा मुद्दा असेल, पायाभूत प्रकल्पांचे मुद्दे असतील, यावरून मोठं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक कुणाला कौल देतात हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समजेल. मात्र तुर्तास एक गोष्ट स्पष्ट आहे की प्रॉस्पेक्टस कुठल्या कंपनीमध्ये जर लोकांना या राजकीय नेत्यांना दिसत असेल सध्या, तर ते शरद पवारांच्या पक्षामध्ये दिसतंय. त्यामुळे तुमची काही मतं, तुमचे काही प्रश्न असतील तर ते निश्चित कमेंट बॉक्समध्ये कळवा. बेल आयकनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.